कटकट वाटते का आईचं वडिलांचं बोलणं मुलांनो? आपल्याला असा प्रश्न पडतो पालकांनो की का अशी वागताहेत मुलं, उर्मट हट्टी का झाली आहेत? आईवडिलांचे कष्ट, त्यांची तळमळ मुलांना का बरं दिसत नाही? स्वतःचंच नुकसान करून घेत आहेत. आणि ह्या सगळ्या प्रश्नांनी पालकांनो तुम्ही खूप व्याकुळ झालेले आहात. प्रश्न, प्रश्न आणि प्रश्न, नुसते उत्तरं सापडत नाही आहेत. सैरभैर झालंय मन. पालकांनो, आता मुलांना हे सांगण्याची वेळ आलेली आहे की मुलांनो, ठाऊक आहे की तुमचं शरीर वाढतंय तसा मेंदूही तुम्हाला आतून काय काय करायला सांगतोय. हा गुंता कसा सोडवावा विचारांचा हे तुम्हाला कळत नाही आहे मुलांनो, हे आम्हाला पालकांना समजतंय. तुमचं मन तुम्हाला सांगतं की तू आता मोठा झाला आहेस, का त्यांनी ठरवायचं मी काय करायचं ते, मी घेऊ शकतो माझे निर्णय, माझ्या शरीरात ताकद आली आहे. पण तुम्हाला पालकांना असं वाटतं की मुलांना शिंगं फुटली आहेत. मुलांना असं वाटत असतं की का मान्य करत नाहीत माझे पालक की मी आता लहान कुकुला बाळ नाही आहे, का असं वाटतं तुम्हाला? तेव्हा हे जे सगळे प्रश्न जे तुम्हालाही पडतात आणि त्यांनाही पडतात, पालकांच्या भूमिकेतून तुम्हाला वाटतं की मुलं अशी का वागतात आणि मुलांना असं वाटतं की का पालक आम्हाला आमचे निर्णय घेऊ देत नाहीत, का आमच्याशी उभा दावा बांधला आहे त्यांनी, का असे वागतायत आमच्याशी. मुलांना ना फक्त एकच गोष्ट सांगा पालकांना, ठीक आहे, आईवडील कटकट वाटतायत ना तुम्हाला, नजर ठेवणारे हेलिकॉप्टर वाटतायत ना, लेक्चर देऊन बोर करणारे वाटतायत ना, मग मुलांनो कुठलाही प्रॉब्लेम आला, तुम्ही एखाद्या संकटात अडकलात, तुम्हाला एखाद्या प्रॉब्लेम आल्यानंतर तुमचे मित्र कुठपर्यंत तुमची मदत करतात, तुमची बाजू घेतात, ढाल भन बनून उभे राहतात, तुमच्या चुकांवर पांघरूण घालतात, प्रॉब्लेम्सचं सोल्युशन शोधून देतात, सर्वस्वपणाला लावून फक्त तुम्हाला वाचवतात, ते असे कुठले मित्र तुम्हाला सापडतायत का? इतर कुठली माणसं अशी आहेत का? याचा विचार करा. पालकांनो, मुलांना हे सांगायला हवं आहे की या जगामध्ये फक्त आणि फक्त आईवडीलच त्यांच्या सुखाचा, कल्याणाचा, प्रगतीचा आणि भविष्याचा विचार करतात. आणि नुसता विचारच नाही तर त्यांच्या स्वतःच्या गरजांना, सुखाला बाजूला ठेवतात आणि फक्त आणि फक्त मुलांचा विचार करतात. इतका त्याग मुलांनो फक्त आई आणि वडीलच करू शकतात. प्रयत्न करा, विचार करून पहा मुलांनो की तुमचे आईवडील जे काही सांगतात त्यात तुमचा फायदा आहे की तोटा आहे.
या वयामध्ये मुलांनो, तुमच्या भवितव्याची इमारत उभारण्यासाठी तुम्हाला कष्ट करायला हवे आहेत आणि त्याच वयात जर आपण काहीतरी वेगळंच करत असू तर ही एक चांगला माणूस बनण्याची संधी जी तुमच्या आईवडिलांनी तुमच्यासाठी उपलब्ध करून दिलेली आहे ती संधी परत येणार नाही आहे, ही वेळ परत येणार नाही आहे. त्यामुळे जी कटकट, जे लेक्चर, जे बोर करणं, जे तुमचे निर्णय त्यांनी घेणं किंवा तुम्हाला सातत्याने असं वाटतं की ते तुमच्यावर लक्ष ठेवू नयेत मुलांनो, तर असं सगळं वाटणं हे किती साफ चुकीचं आहे. कारण जगात बाकीच्या कोणाला काही पडलेलं नाही आहे की तुमच्या आयुष्याचं काय होणार आहे, मातेरं होणार आहे का तुम्ही खूप नाव कमावणार आहात. एकमेव आई वडील असे आहेत की ज्यांना स्वतःच्या सगळ्या गरजा बाजूला ठेवून आपलं मूल या जगामध्ये एक चांगला माणूस बनावं अशी इच्छा व्यक्त करणारे फक्त आणि फक्त आईवडीलच असतात. त्यामुळे आईवडिलांचं बोलणं हे कटकट किंवा शाप नव्हे, तर आईवडिलांचं बोलणं म्हणजे तुमच्या व्यक्तिमत्वाला घातलेलं एक असं पाणी आहे, एक असं रुजू आहे की ज्यामुळे तुमचं भवितव्य, तुमचं व्यक्तिमत्व, तुमचं माणूस होणं भविष्यकाळामध्ये खूप छान पद्धतीने तुम्ही मोठे होऊ शकाल. तेव्हा मुलांनो, जरूर विचार करा या बोलण्याचा. धन्यवाद.